दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कन्या प्रशाला मैदानावर हिंगोली येथे सकाळी ठीक साडेसात वाजता सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. ही स्पर्धा विविध गटामध्ये घेण्यात आली व विजेत्यांना पारितोषिक देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, ॲथलेटिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार गजाननराव घुगे, सचिव रमेश गंगावणे, रामप्रकाश व्यवहारे, नितीन मोरे, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच प्राध्यापक बंकट यादव, जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावार, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, शिवाजी इंगोले, यश गंगावणे, रतन सपकाळ, सत्यप्रकाश नांदापूरकर, अनिल लोळेवार, सुधाकर बहादुरे, सुनील सुकणे, रावसाहेब गेंडाफळे, मनोहर डुरे, भागवत इंगोले, नरेंद्र रायलवार, गजानन आडे, साईनाथ सरकटे, गजानन टवले, संजय भुमरे यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, T V seven, Hingoli.
या ठिकाणी खेळाडूंचा परिचय करून घेत आहेत सन्माननीय जिल्हाधिकारी राहुलजी गुप्ता साहेब, त्यासोबतच सन्माननीय श्री दिलीपभाऊ चव्हाण, माजी नगराध्यक्ष हिंगोली, त्यासोबतच छत्रपती पुरस्कार.